Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ग्रामीण विभागात आरोग्य सेवा देणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासनाने फेस रीडिंग व बायोमेट्रिक हजेरीची सक्ती करून बायोमेट्रिक व फेस रीडिंग हजेरी केली नाही तर वेतन रोखण्याचे आदेश काढल्यामुळे आरोग्य विभागातील सर्व संघटनांनी व कर्मचाऱ्यांनी शासनाच्या या निर्णयाला कडाडून विरोध केला. त्याचाच एक भाग म्हणून आज भडगाव तालुक्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी एकत्र येऊन भडगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी के. बी. अंजने व भडगाव तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर समाधान वाघ यांना निवेदन दिले. याबाबत कर्मचाऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या असता कर्मचाऱ्यांनी सांगितले की आम्ही अत्यावश्यक सेवेत काम करीत असताना अगोदर आमच्या कामाचे तास शासनाने निश्चित करावे. आमचे कामाचे तास निश्चित नसताना आम्ही बायोमेट्रिक हजेरी कधी व केव्हा करावी हे शासनाने अगोदर निश्चित करावे. सदर प्रसंगी भडगाव तालुक्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.